आज आपण खूप युजफुल टिप्स आणि काही खास ट्रिक्स पाहणार आहोत, ज्यामुळे आपली रोजची जे कामे आहेत ते पटापट होतील आणि आपल्याला जास्त मेहनतही करावी लागणार नाही. चला तर मग वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम टिप्ससाठी आपण इथे सॉक्स घेतलेला आहे आणि हा आपण काट्याचा चमचा घेतलेला आहे. त्या काट्याच्या चमच्याला सुरुवातीला आपला सॉक्स अशा पद्धतीने घालून घ्यायचा आहे. सॉक्सच्या आतमध्ये काट्याचा चमचा आपण घातलेला आहे. त्यानंतर तुम्ही इथे वरती रबर लावू शकता किंवा अशा पद्धतीने फोल्ड करून हातात पकडून ठेवू शकता. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता हा बेड आहे आणि बेड खाली अशी छोटीशी रिकामी जागा असते जिथे आपण साफसफाई करू शकत नाही. तर अशा ठिकाणी साफसफाई करण्यासाठी आपल्याला या टूलचा यूज करायचा आहे. तुम्ही बघू शकता आपल्याला फक्त हे असं फिरवून घ्यायचं आहे आणि जी काही घाण असेल, धूळ, माती ती सर्व या सॉक्सला चिपकलेली आहे. तर या पद्धतीने तुम्ही हे सर्व स्वच्छ करून घेऊ शकता. नक्कीच तुमच्यासाठी खूप युजफुल ठरेल. त्यानंतर पुढची टिप्स म्हणजे मसाल्याचा डब्बा. मसाल्याचा डब्बा स्वच्छ ठेवायचा असेल किंवा आपण मसाले यूज करताना ते खाली मसाल्याच्या डब्यात पडत असतील तर अशा पद्धतीने आपल्याला त्यावरती टिश्यू पेपर ठेवायचा आहे. तुम्ही एखादा गोलाकार कागद किंवा कपडा कापूनसुद्धा याखाली अशा पद्धतीने ठेवू शकता. तर इथे आपण टिश्यू पेपर्स ठेवलेले आहेत. आता हे टिश्यू पेपर सेट करून झाले की यावरती आपण मसाल्यांचे डबे ठेवणार आहोत. तर मसाल्याचे डबे आपण यामध्ये अशा पद्धतीने ठेवले. आता जेव्हा आपण मसाले यूज करू ते खालती या टिश्यू पेपरवरती सांडतील आणि आपला डब्बा आहे तो खराब होणार नाही. त्यानंतर हा जो टिश्यू पेपर आहे तो काढून आपल्याला फेकून द्यायचा आहे. पुन्हा डब्बा स्वच्छ टिश्यू पेपरने पुसून घ्यायचा आणि पुन्हा याखाली नवीन टिश्यू पेपर आपल्याला ठेवून घ्यायचे. ही प्रोसेस तुम्ही आठवड्यातून एकदा करू शकता. जेव्हा डबा खराब होईल तेव्हा नक्की ट्राय करा. आता आपण पाहूया लसूण सोलण्याची एक जबरदस्त ट्रिक. त्यासाठी आपण इथे लसूण घेतलेला आहे. त्याच्या आपण ज्या काचोळ्या आहेत त्या अशा पद्धतीने काढून घेतलेल्या आहे. इथे तुम्ही बघू शकता आपण याच्यावरची साल काढली नाही. बऱ्याचदा आपली नखं नसल्यामुळे नखं लसूण सोलताना दुखतात, त्यावेळी तुम्ही ही ट्रिक नक्की यूज करू शकता. इथे आपण खिसणी घेतलेली आहे, त्यावरती लसूण आहे तो आपल्याला या पद्धतीने खिसून घ्यायचा आहे आणि जी काही लसणाची साल असेल ती आपोआप निघून जाईल. इथे तुम्ही बघू शकता आणि लसूणसुद्धा आहे तो एकदम छान असा बारीक होईल. तर अशा पद्धतीने लसूण खिसण्याची आपल्याला वेळसुद्धा वाचेल आणि लसूणसुद्धा आपला पटापट होईल. लसूण सोलण्याची आपल्याला इथे गरजसुद्धा नाही. इथे तुम्ही बघू शकता, याच पद्धतीने आपण सर्व लसूण सोलून घेऊ शकतो अगदी मिनिटामध्ये. तर ही ट्रिक तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. लसूण सोलण्याची सुद्धा गरज नाही, पटापट फक्त चाळणीवरती आपल्याला अशा पद्धतीने खिसून घ्यायचं आहे आणि हे लसूणसुद्धा खूप बारीक असा खिसला जातो. तुम्हीसुद्धा ही ट्रिक एकदा नक्की ट्राय करून बघा, तुमच्यासुद्धा खूप उपयोगी नक्की ठरेल. इथे तुम्ही बघू शकता, आपण दोन ज्या काचोळ्या होत्या लसणाच्या त्या अशा पद्धतीने खिसून घेतलेल्या आहेत. तर या पद्धतीने तुम्हीसुद्धा ही ट्रिक नक्की ट्राय करू शकता. पुढची जी ट्रिक आहे ती म्हणजे जो आपला लायटर असतो तो बरेच दिवस ठेवल्यानंतर त्याला गंज लागते, तर तो वापरात आणण्यासाठी किंवा त्याचा जो गंज पकडलेला भाग आहे तो घालवण्यासाठी आपण इथे लिंबाचा यूज करणार आहोत. पण त्याआधी सर्वात प्रथम आपल्याला थोडंसं टूथपेस्ट घ्यायची आहे. इथे आपण कॉलगेट घेतलेला आहे, ते आपण लायटरला लावून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला लिंबू घ्यायचा आहे, तर इथे आपण अर्धा लिंबू कापून घेतलेला आहे आणि तो आपल्याला यावरती अशा पद्धतीने घासून घ्यायचा आहे. तर सर्व बाजूने आपण हे घासून घेणार आहोत. तर घासता क्षणी तुम्ही इथे बघू शकता, जो काही काळपटपणा आहे तो निघत आहे आणि जो लायटर आहे तो अगदी चकचकीत दिसत आहे. तर अशा पद्धतीने जवळजवळ 5 मिनिटे आपल्याला हे घासून घ्यायचं आहे. जोपर्यंत गंजलेले डाग निघत नाही तोपर्यंत आपल्याला हे घासून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण हे घासून घेऊ शकतो, तुम्ही बघू शकता. आणि घासून झालं की आपल्याला हे कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपला लायटर आहे तो एकदम चकचकीत निघेल. तुम्हीसुद्धा ही ट्रिक एकदा नक्की ट्राय करून बघा. अशाच पद्धतीने तुम्ही घरातील जे काही लोखंडाच्या वस्तू असतात, जसं की दरवाजाचे कडी वगैरे, तीसुद्धा तुम्ही स्वच्छ करू शकता किंवा सुई वगैरे तीसुद्धा आपण स्वच्छ करू शकतो. तर या पद्धतीने लायटर आहे तो एकदम क्लीन झालेला आहे, अगदी नव्यासारखा झालेला आहे. इथे तुम्ही बघू शकता, जे काही गंजलेले डाग होते ते सर्व रिमूव्ह झालेले आहे. तुम्हीसुद्धा या ट्रिक्स एकदा नक्की ट्राय करून बघा. आजच्या व्हिडिओमधली कोणती टिप्स तुम्हाला सर्वात जास्त आवडली ती सुद्धा कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण अगदी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.